नमस्कार, तुमच्या आमच्या घरी सर्वांच्याच घरी कपाट असतं, परंतु ज्यावेळेस आपण कपाट उघडतो त्यावेळेस कपड्यांचा असा कचरा आपल्याला बघायला मिळतो. आजपासून तुम्हाला कपड्यांचा कचरा कधीच बघायला मिळणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सोप्या पद्धतीने कपड्यांच्या घड्या कशा घालायच्या ते या ठिकाणी बघणार आहोत आणि अगदी कपाटामध्ये भरपूर अशी जागा तुमची रिकामी कशी राहील ते या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर या ठिकाणी आपली पहिली टिप्स होते ती म्हणजे सॉक्ससाठी. आता बघा, दोन सॉक्स आपले असतात, परंतु आपण काय करतो की सॉक्स असंच कुठेतरी ठेवून देतो आणि एक सॉक्स सापडतो, परंतु दुसरा जो सॉक्स असतो तो लवकर सापडत नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने जर सॉक्सची जर घडी घालून ठेवली तर तुमचे सॉक्स एकाच ठिकाणी तुम्हाला मिळतील आणि रोज तुम्हाला सॉक्स शोधत बसण्याची गरज देखील पडणार नाही. बघा, अतिशय सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. लहान मुलांचे सॉक्स असो किंवा माणसांचे किंवा लेडीजचे कुणाचेही सॉक्स असो, तुम्ही अशा पद्धतीचे सॉक्सची जर घडी घालून ठेवली तर तुम्हाला सॉक्स शोधण्याची कधी गरज देखील लागणार नाही आणि एकाच ठिकाणी भरपूर असे सॉक्सचे जोड तुम्हाला ठेवता येतील. त्यानंतरची आपली दुसरी आणि महत्त्वाची जी टिप्स होते ती म्हणजे टी शर्टसाठी. आता बघा, ज्यावेळेस आपण टी शर्टला घडी घालून कपाटामध्ये ठेवतो त्यावेळेस भरपूर असा स्पेस आपला लागतो, परंतु आज आपण टी शर्टची अगदी छोट्यात छोटी घडी कशी घालायची ते या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, सुरुवातीला आपल्याला टी शर्टला अशा पद्धतीने एक खालच्या साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये जसं दिसतंय त्याच पद्धतीने तुम्हाला हे व्यवस्थित फोल्डिंग करून घ्यायचे आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने ही फोल्डिंग तयार होते आणि भरपूर अशी जागा तुमची कपाटामध्ये यानंतर शिल्लक राहणार आहे. बघा, अशी जर घडी घातली तुम्ही टी शर्टची तर टी शर्ट गोळा देखील होणार नाही आणि कपाटामध्ये कितीही म्हणजे सामान जर असेल, तुमचा टी शर्ट जर खाली पडला तरीही त्याची जी घडी आहे ती उलगडणार नाही. बघा, अतिशय सोप्या पद्धतीने अगदी छोटीशी टी शर्टची घडी या ठिकाणी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही टी शर्टच्या घड्या जर घालून ठेवल्या तर तुमच्या कपाटामध्ये भरपूर जागा शिल्लक राहील. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. बघा, मी दुसऱ्या देखील टी शर्टची घडी त्याच पद्धतीने तयार करून तुम्हाला या ठिकाणी दाखवलेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही टी शर्टच्या घड्या घातल्या तर भरपूर अशी जागा तुम्हाला कपाटामध्ये बघायला मिळेल. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे अशा स्वेटरसाठी. बघा, जर्किंगसाठी आपल्या घरामध्ये भरपूर असे मोठ्या माणसांचे स्वेटर असतात किंवा जर्किंग असतात आणि तुम्हाला सर्वांना माहीतच आहे स्वेटरला जर्किंगला भरपूर अशी जागा लागते, परंतु आज आपण या अगदी सोप्या पद्धतीने याची घडी या ठिकाणी तयार करणार आहोत. बघा, व्यवस्थित ते अगदी सोपी पद्धत आहे. आताच काय झालं, उन्हाळा सुरू झाला आहे आणि आपण याचा वापर करत नाही, तसेच कपाटामध्ये ठेवून देतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही याची घडी जर घालून ठेवली तर भरपूर अशी जागा तुमची कपाटामध्ये शिल्लक राहील आणि बघा, कितीही इकडे तिकडे सामान पडलं तरीही याची घडी बिलकुल निघणार नाही आणि कुणाला कळणार देखील नाही की तुम्ही ही जर्किंगची घडी यामध्ये जर्किंग आहे ते. बघा, अतिशय सोप्या पद्धतीने याची घडी आपण तयार केलेली आहे.
आणि कितीही इकडे तिकडे पडलं तरीही त्याची जी घडी आहे ती उलगडणार नाही. त्यानंतरची दुसरी जी टिप्स होते ती म्हणजे टी शर्टसाठीच आहे. अशा पद्धतीने आपण अजून एक पद्धत टी शर्टच्या घडीची तुमच्यासोबत शेअर करते बघा. आणि हो, पण तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते जे की तुमच्या खूप कामी येणारे असतात आणि फ्री ऑफ कॉस्टवाले असतात. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता बघा, खालचा जो भाग टी शर्टचा आहे त्यात एक पॉकेट तयार होता आणि त्याच पॉकेटमध्ये आपल्याला हा वरचा भाग अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आता या पद्धतीने जर तुम्ही टी शर्टची घडी घातली तरी देखील घडी अजिबात उलगडणार नाही किंवा एकाच ठिकाणी भरपूर असे टी शर्ट तुम्ही ठेवू शकतात. नक्की ट्राय करा. यामुळे काय होतं की कपाटामध्ये भरपूर अशी जागा शिल्लक राहील आणि सुटसुटीत देखील दिसेल. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे साडीसाठी. बऱ्याच महिलांकडे भरपूर अशा साड्या असतात, साड्या घालण्याची महिलांना भरपूर आवड असते, त्यामुळे त्या साड्या खरेदी करत असतात आणि अशा वेळेस कपाट साड्यांनी फुल होतं. परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही साड्यांची घडी जर घातली तर तुमचं कपाट लवकर म्हणजे भरणार देखील नाहीत आणि एकाच कपाटामध्ये तुम्ही भरपूर अशा साड्या ठेवू शकाल. तर बघा, व्यवस्थित बघा, अशा पद्धतीने नेहमीप्रमाणे जशी आपण साडीची घडी घालतो त्या पद्धतीने साडीची घडी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, खालचा जो काठ आहे तो वरच्या काठापर्यंत आपल्याला अशा पद्धतीने घेऊन यायचा आहे. त्यानंतर आता हा मोठा जो काठ आहे तो अशा पद्धतीने व्यवस्थित हाताच्या मदतीने सेट करून फोल्ड करायचा आहे आणि जो उरलेला जो खालचा जो भाग आहे तो या वरच्या काठाचा जो पॉकेट तयार होतं त्या पॉकेटमध्ये आपल्याला टाकायचा आहे. आणि बघा, या पद्धतीने जर तुम्ही साडीची घडी घातली तर साडीची घडी बिलकुल उलगडणार नाही. इकडे तिकडे कितीही साडी पडली तरी आहे तशीच तुम्हाला साडीची घडी बघायला मिळेल आणि अगदी छोट्या आकाराची ही घडी तयार झालेली आहे. आणि विशेष म्हणजे तुमचा जो साडीचा जो ब्लाऊज आहे, पेटीकोट आहे, तुम्ही देखील हा सर्व ज्या वस्तू आहे त्या या पॉकेटमध्ये ठेवू शकतात. आणि बघा, अतिशय सोप्या पद्धतीने आपण ह्या कपड्यांच्या घड्या या ठिकाणी घातलेल्या आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.